ड्रग्जमुक्त सनबर्न व्हावा यासाठी हजारोंच्या संख्येनं धारगळमध्ये police तैनात करण्यात आले होते. पार्टीमध्ये सहभागी झालेल्यांनी अल्कोहोल आणि drugs ची नशा तर केलेली नाही आहे ना, याची तपासणी करण्यासाठी अत्याधुनिक मशीन्स वापरल्या जातात. यामुळं मादक पदार्थांच्या नशेत झिंगणारे पर्यटक पार्टीत सहभागी होऊ शकत नसल्याचा दावा केला जातोय. पण दिल्लीच्या पर्यटकाचा मृत्यू drugs च्या अतिसेवनानं झाल्याचा आरोप झाल्यानंतर सुरक्षा यंत्रणा खडबडून जाग्या झाल्या आहेत. त्यांनी अतिशय कडक पद्धतीनं तपासणी केल्यानंतर 30 डिसेंबरच्या मध्यरात्री 5 पर्यटक सनबर्नच्या परिसरात drugs च्या नशेत सापडलेत.
या पर्यटकांना आधी अटक करण्यात आली, त्यानंतर हा गुन्हा जामिनास पात्र असल्यानं त्यांना जामिनावर सोडण्यात आलं. त्याचबरोबर त्यांनी सनबर्नमध्ये drugs घेतला नव्हता असंही police अधिकाऱ्यांनी तातडीनं पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं.
दरम्यान 2007 साली काँग्रेसच्या काळात सनबर्ननं गोव्याच्या भूमीत पाया रचला. आता 2024 साली भाजपच्या काळात सनबर्ननं कळस रचलाय अशी टीका गोवेकरांमधून सुरू झाली. 2007 ते 2011 या 5 वर्षांच्या काळात काँग्रेसनं सनबर्नची पाठराखण केली होती. तेव्हा विरोधी बाकावर बसलेल्या भाजपला सनबर्न म्हणजे गोव्याच्या संस्कृतीला लागलेला कलंक दिसायचा. या महोत्सवामुळे तरुणाई बर्बाद होते, यात drugs चा वापर केला जातो असा आरोप भाजपकडून व्हायचा. त्यामुळे त्याला हद्दपार करण्याचा इशारा भाजपनं दिला होता. कालांतरानं 2012 साली भाजपनं बहुमतानं सरकार स्थापन केलं. तेव्हा सत्ताधारी बाकावर बसल्यानंतर त्यांना पर्यटन वाढीसाठी सनबर्न महत्त्वाचा असल्याचा साक्षात्कार झाला. त्यामुळं त्यांनी खत पाणी घालायला सुरुवात केली. पण त्याचवेळी विरोधी बाकावर बसलेल्या काँग्रेसला जे आधी भाजपला दिसत होतं तेच दिसू लागलं. म्हणजे आता त्यांना सनबर्न हा गोव्याच्या संस्कृतीला न शोभणारा उत्सव वाटतोय, त्याला हद्दपार केलं पाहिजे असं देखील वाटायला लागले. एकंदरीत गोव्यातील सनबर्नचा इतिहास पाहिला असता विधानसभेतील बाक बदलल्यावर राजकारण्यांची मानसिकता कशी बदलते हेच दिसून येते. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.